प्रबंधभूमी न्यूजचे दोन लाख Subscriber पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
सामाजिक, शैक्षणिक, राजकीय त्याच पद्धतीने शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा चॅनल म्हणून ओळखला जाणारा चॅनल म्हणजे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आणि आज या चॅनलने दोन लाख प्लस Subscriber पूर्ण केले आहेत. त्याचे श्रेय म्हणजे सर्व प्रेक्षक वर्ग, जाहिरातदार आणि प्रबंधभूमी टीमची मेहनत. दोन लाख प्लस Subscriber झाल्याबद्दल प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटून सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना वही, पेन्सिल, खोडरबर वाटण्यात आले. तसेच शाळेचे प्राचार्य ठोके व शिक्षक पवार यांनी प्रबंधभूमीला शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच भुराबाई माळी, माजी सरपंच जग्गूदादा, विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन शशिकांत खैरनार, माजी चेअरमन प्रदीप देसले, संचालक राकेश अहिरे, ज्ञानेश्वर खैरनार, माणसाराम देसले, बापू मरसाळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
नमस्कार, मी बाळवानंदा पवार, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर. प्रबंधभूमी न्यूज चॅनलला दोन लाख सबस्क्राईब झाल्याबद्दल जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर या ठिकाणी कळवाडी गावातील प्रबंधभूमी न्यूजचे पत्रकार आदरणीय परमेश्वरदादा मरसाळे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रशांतदादा नगर येथील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक सा साहित्य वाटून शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या प्रसंगी कळवाडी गावातील सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, सर्व सदस्य, माता पालक सर्व उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.